नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे प्रतिनिधी. आपण इंजुरी या गावी आलेलो आहोत आणि इंजुरी गावचे शेतकरी शेतात आहेत. शेतकरी शेतात आहेत आणि शेतकऱ्यांनी आपलं सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं इथेच फवारलेलं औषध आहेत. काकाचे शेतात इथे सर्व बॉटल पडलेले आहेत. आपण बॉटल दाखवू की काकांनी कोणतं औषध इथे फवारलं. सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं काकांनी ज्ञानशक्ती हे प्रोडक्ट इथं वापरलेलं आहे. ज्ञानशक्ती यामध्ये 5चं कॉम्बिनेशन आहे आणि ते प्रोडक्ट आपल्या डोळ्यासमोर पडलेलं आहे. आपण दाखवू इथे आणि त्या प्रोडक्टचे कसे रिझल्ट आले ते पण आपण या तुरीवरती दाखवू आणि काकांकडून परिचय पण घेऊ. पहिले आपण आपले प्रोडक्ट कोणतं फवारलं ते दाखवू आपण इथे. हे आहे ते प्रोडक्ट, हे आहेत औषधं फवारलेले काकांनी इथं फोडलेले. काकाची विहीर पण आहे, इथंच फवारण्या करतात काका. हे बाय काकाचे औषध इथं पडलेले आहे. तर या औषधामध्ये हे पहा, हे एक प्रोडक्ट आहे आपलं ज्ञानशक्ती म्हणून. हे ज्ञानशक्ती प्रोडक्ट यामध्ये 5चं कॉम्बिनेशन आहे. Humic acid, fulvic acid, seaweed extract, hydrochloroprotein, L series amino acid असं 5चं कॉम्बिनेशनवाला आपले प्रोडक्ट आहे ज्ञानशक्ती. हे ज्ञानशक्ती काकांनी इथं तुरीवरती वापरलेलं आहे. त्यासोबत काकांना अळीनाशक पण घेतलं हाय मॉलिक्यूल आणि बुरशीनाशक पण हाय मॉलिक्यूलचं घेतलेलं आहे. काका शेतातच आहे, आपण काकांकडून परिचय घेऊ. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
राधेश्याम परशुराम हळदे, इंजोरी.
राहणार इंजोरी, तालुका?
तालुका मानोरा.
जिल्हा वाशिम.
जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर सांगा काका.
8380 87 1655.
बरं काका, तुम्ही या तुरीवरती हेच औषधं फवारले ना?
हो.
बरं, तर या औषधाचे रिझल्ट कसे वाटले काका तुम्हाला?
चांगले वाटले.
काकाची तूर पुरेपूर अशी बहरलेली आहे 100%. 50% फुलावरती आहे आणि 50% पूर्ण कळ्यावरती तूर आहे काकाची. तूर बघा कशी झालेली आहे. काकांनी फवारणी करून फक्त 5 दिवस झालेले आहे. हे फवारणी करून काकांनी फक्त 5 दिवस झालेले आहे. या 5 दिवसामध्ये फुलाची संख्या आणखीन किती वाढली आणि 50% कळ्यात बघा तूर. चला काका, एक वेळ तूर दाखवा.
हो.
काकाच्या शेतातली तूर बघू आपण आता. हे बघा तूर काकाच्या शेतातली. हे आहे काकाच्या शेतातली तूर. सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं ज्ञानशक्ती प्रोडक्ट वापरलेली तूर बघा. लेट व्हेरायटी आहे. लेट व्हेरायटी असल्यामुळे या तूर पुरेपूर बहरलेली आहे 100%. बघा गोचकेच्या गोचके फुलाची संख्या, कळाची संख्या. हे बघा तूर कशी आलेली आहे. पुऱ्या क्षेत्रातली तूर बघा.
काका, हे औषध तुम्ही खरेदी कुठून केले होते?
हे इटू माऊली ॲग्रो.
इटू माऊली ॲग्रो एजन्सी, इंझोरी.
इंदोरी.
इथून तुम्ही औषधं खरेदी केले?
हो.
बरं काका, तुम्हाला सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं जो ज्ञानशक्ती प्रोडक्ट वापरलं, त्याचे रिझल्ट कसे वाटले काका? तुम्हाला काय वाटते त्या औषधाबद्दल?
चांगले वाटले.
चांगले वाटले ना?
हो.
काय बदल झाला?
हा औषधी पूर्ण त्याच्याचमुळे फुटलेली.
त्याच्यामुळे फुटली तूर?
हो.
औषधामुळे तूर फुटली काकाचं म्हणणं आहे. बघा तूर, फुलाची संख्या बघा, याला कसे गोचके पकडले. या औषधीबद्दल तुम्ही समाधानी आहात का काका?
हो हो.
आहा ना?
हो.
बर, छान वाटलं ना औषध तुम्हाला?
छान, छान.
छान रिझल्ट मिळाले ना?
हो.
ठीक आहे काका, धन्यवाद.
हो.
नमस्कार.
नमस्कार.